नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण कट ब्लाऊजचा चार्ट बघूयात आणि त्याच्याबरोबर तुम्हाला मी छोटी आकृती काढून दाखवणार आहे म्हणजे कट ब्लाऊज आपण कटिंग करताना काय काळजी घ्यायची ते मी तुम्हाला इथं एकदम सोप्या पद्धतीनं दाखवणार आहे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत कट ब्लाऊजला ब्ला। गळारुंदी शोल्डर मुंडा आणि उंच आणि रुंदी म्हणजे उंच आणि रुंदी सेम आहे आपली तर शोल्डर मुंडा आणि गळारुंदी आणि साईज जे आहे ते आपण कट ब्लाऊजला कटोरी ब्लाऊजला जो वापरतो ना तो चार्ट वापरायचा आहे तर चार्ट पूर्ण तयार केलेला आहे तर याबद्दल मी तुम्हाला आता एकदम व्यवस्थितरित्या समजावून सांगणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नवनवीन असे व्हिडिओ बघायला मिळतील तर बघा इथं आपण अगोदर काय लिहिलेलं आहे साईज लिहिलेला आहे गळारुंदी शोल्डर मुंडा आणि उंचा आणि रुंदी तर बघा अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला गळारुंदी दोन इंच घ्यायची आहे शोल्डर आहे ते पाच इंच घ्यायचं आहे मुंडा पाच इंच घ्यायचा आहे उंची आणि रुंदी साडेतीन इंच घ्यायची आहे त्याच्यानंतर आपल्याला तीस साईजच्या ब्लाऊजसाठी दोन इंच गळारुंदी शोल्डर पाच इंच मुंडा साडेपाच आणि टेक्स पॉईंट जो असतो प्रिंसकटचा उंची आणि रुंदी साडेतीन इंच घ्यायचा आहे तर बघा इथं पाच पन्नास म्हणजे साडेपाच आहे तीन पन्नास म्हणजे साडेतीन आहे झिरो पॉईंट पन्नास म्हणजे आपण अर्धा इंच इथं धरलेलं आहे तर बघा आता आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजचं बघायचं आहे तर बत्तीस साईजच्या ब्लाउजसाठी आपल्याला शोल्डर जे आहे ते गळारुंदी आहे ते सव्वा दोन शोल्डर आहे सव्वा पाच मुंडा आहे तो पावणे सहा इंच आणि आपल्याला टक्स पॉईंट म्हणजेच उंची आणि रुंदी जी आहे तीन पॉईंट पन्नास घेतलेली आहे तर आपल्याला चौतीस साईजसाठी बघायचं आहे चौतीस साईजसाठी आपल्याला गळारुंदी अडीच इंच शोल्डर साडेपाच इंच मुंडा सहा इंच आणि टच पॉईंट म्हणजे उंची आणि रुंदी चार इंच घ्यायचं आहे तर ते कसं घ्यायचं मी तुम्हाला आता छोट्याशा आकृती काढून दाखवते एक अठ्ठावीस साईजची म्हणजे एक आकृती काढून दाखवते त्याप्रमाणे तुम्ही इथं माप टाकायचं आहे तर बघा सुरुवातीला आपली ही गारुंदी झालेली आहे शोल्डर झालेला आहे आपण आपला समोरचा गळा झालेला आहे हा समोरचा गोलाकार झालेला आहे समोरच्या आकृती काढून दाखवणार आहे मी मुंडा घ्यायचा आहे हा पाठीमागचा आकार मुंड्याचा हा आपला समोरचा आकार मुंड्याचा त्याच्यानंतर आपल्याला इथं टक्स पॉइंट घ्यायचा आहे म्हणजे हा हे तर तुम्हाला माहितीच आहे कटोरी ब्लाऊज आहे त्याच्यानंतर ह्या हा जो आहे मी इथं लिहिलेला आहे टक्स पॉईंट उंच आणि रुंदी म्हणजे उंची आणि रुंदी म्हणजे आपण प्रिन्स कटला जो टक्स देतो तो इथं साडेतीन इंच घ्यायचा आहे अठ्ठावीस आहे ब्लाउजसाठी तर बघा म्हणजे काय करायचं उंची आणि रुंदी सेम म्हणजे इकडच्या साईडला पण साडेतीन घ्यायचं इथं आणि वरती पण साडेतीन घ्यायचं तुम तर तुमचा तीस साईडचा ब्लाऊज असेल तर तरी इथं साडेतीन घ्या परत वरतीही साडेतीन घ्या म्हणजे जिकडं जितकी इतर रुंदी घेतली असेल तीच तुम्ही इथं उंची घ्यायची आहे अशा पद्धतीनं तुम्ही हे जे आहे ते मार्किंग करायचं आहे आणि टक्स घेताना तुम्ही एका साईडला घेऊ शकता किंवा दोन्ही साईडला घेऊ शकता असं नाही की एका साईडला घेतला तरी चालतं दोन्ही साईडला इकडं पाऊन इंच इकडं पाऊन इंच घेऊन हे असं आपण क्रॉसमध्ये पण मार्किंग करू शकतो आणि इथून इथं असं गोलाकार देऊन घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे एक टक्स घेतलेला आहे आपण दीड इंचा हे आपले इथवर शिलाई मार्जन आहे तर परत आपण इकडल्या साईडला दीड इंच अंतर वाढवायचं आहे इथं अर्ध वाढवायचं आहे आणि हे असं क्रॉस मध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला हे दीड इंच अंतर फक्त समोरच्या भागासाठी वाढवायचं आहे पाठीमागच्या भाग ज्यावेळेस आपण कट करू त्यावेळेस हे जे दीड इंच अंतर वाढवलेलं आहे आपण ते कट करायचं आहे आपल्या छातीचा चौथा भाग हे शिलाई महाजन ही दीड अंतर टक्ससाठी वाढवलेलं आहे तर टक्ससाठी आपण इथं झिरो पॉईंट पंच्याहत्तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे इकडं पाऊन इंच इकडं पाऊन इंच म्हणजे दीड इंचा हा टच होईल आपण तर अशा पद्धतीनं तुम्ही प्रिन्सकटचं माप टाकायचं आहे तर तुम्हाला समजलंच असेल ही उंची आणि रुंदी म्हणजे इकडं जेवढं घेतलेलं आहे तेवढंच आपण इकडं घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आकार देऊन घेत आहे तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि चौथी साईजच्या ब्लाऊजसाठी बघूया तर बघा आता चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपलं गळारुंदी अडीच इंच शोल्डर आहे आपलं साडेपाच मुंडा सहा आहे आणि गळारुंदी आणि गळा उंची चार इंच आहे त्याच्यानंतर छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपलं गळारुंदी अडीच इंच शोल्डर साडेपाच मुंडा सहा आणि गळारुंदी आणि गळा उंची सॉरी गळारुंदी नाही उंची आणि रुंदी म्हणजे टक्स पॉईंटची उंची रुंदी चार इंच आहे त्याच्यानंतर आडो आडोतीस साईजच्या ब्लाऊजसाठी गळारुंदी अडीच शोल्डर सहा मुंडा साडेसहा सा उंच आणि रुंदी टक्स पॉईंटसाठी चार इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर चाळीस साईजच्या सा ब्लाऊजसाठी तीन इंच गळारुंदी सवा साडेसहा शोल्डर मुंडा साडेसहा आणि टक्स पॉईंटसाठी उंच आणि रुंदी साडेचार इंच घ्यायचं आहे म्हणजे जेवढी रुंदी घेतली तेवढीच ते उंची घ्यायची आहे परत बेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला तीन इंच गळारुंदी शोल्डर साडेसहा मुंडा पण साडेसहा आणि टक्स पॉईंट साडेचार घ्यायचा आहे त्याच्यानंतर चव्वेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी गळारुंदी तीन शोल्डर साडेसहा मुंढा साडेसहा आणि गळारुंदी आणि उंची पावणे पाच इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर शेहेचाळीस साईच्या ब्लाऊजसाठी तीन इंच घ्यायचं आहे गळारुंदी शोल्डर आहे ते साडेसहा मुंडा पावणे सात आणि उंची आणि रुंदी टक्स पॉईंटसाठी पावणे पाच इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस साईच्या ब्लाऊजसाठी तीन इंच गळारुंदी शोल्डर साडेसहा मुंडा सात आणि टक्स पॉईंटसाठी उंच आणि रुंदी पाच इंच घेत आहे तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं संपूर्ण असा चार्ट दाखवलेला आहे प्रिन्स कटचा तर हा चार्ट तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर इकडचे तीन पन्नास म्हणजे साडेतीन चार पन्नास साडेचार चार पन्नास म्हणजे इथं का लिहिलं आहे चार पन्नास पावणे पाच लिहिताना आपण एक दोन असंही लिहू शकतो आता इथं दोन पॉईंट पंचवीस आहे ते कसं लिहायचं त्यासाठी नाही इथं पाच पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा पाच आहे दोन पॉईंट पंचवीस म्हणजे पण सव्वा पाच आहे दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच इंच आहे त्याच्यानंतर सहा पॉईंट पन्नास म्हणजे साडेसहा आहे सहा पॉईंट पंचाहत्तर म्हणजे पावणे सात आहे चार पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे पाच आहे चार पॉईंट पन्नास म्हणजे साडेचार आहे तीन पॉईंट पन्नास म्हणजे साडेतीन आहे तर अशी ही आपली माफी आहे तिथं पाच पॉईंट पंच्याहत्तर आहे म्हणजे पावणे सहा इंच आहे तर असा आपला हा परफेक्ट असा चार्ट तयार आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कटोरी ब्लाऊजसारखे शोल्डर मुंडा गाळून बी घ्यायचं आहे आणि हे टक्स पॉईंट आहे ते कसे घ्यायचे तेही तुम्हाला मी दाखवले ह्याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सेपरेट प्रिन्सकट ब्लाउजचा एक व्हिडिओ बघूयात त्यामध्ये मी चार्ट दाखवता पूर्ण असं पाठीमागचा समोरचा भाग भाई कटिंग हे पूर्ण आपण ब्लाऊजचं कटिंग करूयात छत्तीस कमेंट कमेंटही आहेत की छत्तीस साईचं प्रिंट्स खर्च दाखवा त्याच्या अगोदर मी चार्ट अपलोड करते आणि त्याच्यानंतर आपण पुढचे मापे बघूयात तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या काही प्रश्न असतील ते नक्की विचारा तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद